हजरत पीर बालीसाहेब चरणी मल्लेवाडी ग्रामपंचायतीचा मानाचा गलीफ अर्पण. सालाबादप्रमाणे मल्लेवाडी येथील हजरत पीर बालीसाहेब उरूस दिनांक दहा ते तेरा डिसेंबर दरम्यान मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवारी गंधरात्र, गुरुवारी नैवेद्य आणि लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम पार पडला. तसेच भाविकांच्या वतीने सामूहिक गलीफ अर्पण करण्यात आले. शुक्रवारी सायकल व पळणे शर्यती तसेच सायंकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम पार पडला. तर शनिवारी कुस्त्यांच्या जंगी मैदानाने उरसाची सांगता झाली. सालाबादप्रमाणे आज गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी मल्लेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने मालाचा गलीफ अर्पण करण्यात आला. यावेळी सरपंच विनायक पाटील, उरूस कमिटी अध्यक्ष महादेव चव्हाण, राजकुमार भोसले, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र भंडारे, संदीप दरुरे, रशीद मुजावर, अमोल साठे, प्रमोद भोसले, माजी ग्रामपंचायत सदस्य भरत पाटील, माजी सोसायटी चेअरमन खुदबुद्दीन मकानदार, विद्यमान society chairman Dilip Pawar, police Patil Abhay Shinde, Pralhad Mane, Somnath Mane, Juned Jamadar, Shahnawaz Mujawar, Jahagir Mujawar, Irfan Mujawar, ग्रामपंचायत कर्मचारी पिंटू कोळी, विनायक शिंदे, महादेव गुरव आदी उपस्थित होते.